Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. पण आत्ता या बुलेटिनची सुरुवात आपण एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त तिथं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. कार्यक्रमाला अगदी थोड्या वेळापूर्वी सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार, जे बीडचे पालकमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान या संपूर्ण कार्यक्रमाच्या वेळेस मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे जेव्हा भाषण करत होते त्यावेळेस तिथं आंदोलनकर्ते घुसले आणि त्यांनी ओबीसींवर सरकारकडनं अन्याय होतोय याच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. काळे झेंडे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. काही आंदोलनकर्ते हे काळे कपडे घालून आले होते. अगदी मोजकेच आंदोलनकर्ते तिथं अशा पद्धतीनं घोषणाबाजी करायला शिरले होते. याच्यावरनं सुद्धा आपल्या भाषणावेळी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलं की अशा पद्धतीनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या वेळेस केलेलं आंदोलन हे एक प्रकारे हुतात्म्यांच्या साठी अपमान करणारा आहे, त्यांचा अवमान करणारा आहे. तसंच मोजके चार जण येऊन आंदोलन करतात हे केवळ प्रसिद्धीसाठी आहे अशा शब्दात त्यांनी या आंदोलनावर टीका केली. आणि तसंच त्यानंतर त्यांनी मराठवाड्याच्या अनुषंगानं आपण काय काय केलेलं आहे आणि करणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न केला. मराठवाड्यामध्ये आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम होणार आहेत आणि त्याच वेळेस घडलेली ही घटना आहे. यावरनं आता या कार्यक्रमाच्या आसपासच्या भागामध्ये सुरक्षा व्यवस्था योग्य नव्हती का याच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार 3 ठिकाणी चेकिंग करून मग पुढे पाठवण्यात येत होतं. असं असताना सुद्धा कार्यक्रमाच्या ठिकाणी काळे कपडे घेऊन लोक कसे काय पोहोचले आणि त्याचबरोबर घोषणाबाजी करणारे लोक तिथं आले आहेत याच्याबद्दलची माहिती सुरक्षा तिकडे असलेल्या सुरक्षा व्यवस्थेला कशी कळली नाही याच्याबद्दलचा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. अर्थात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी अशा पद्धतीनं ओबीसी आरक्षणावर किंवा ओबीसी आरक्षणाला कशा पद्धतीनं सरकार दुर्लक्ष करतंय, ओबीसींवर अन्याय केला जातोय सरकारकडनं, अशा पद्धतीच्या घोषणा तिथं देण्यात आला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की मराठवाड्यामध्येच मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठीची सुरुवात झाली आणि त्यानंतर मराठ्यांसाठीचं जे आरक्षणासाठीचं जे आंदोलन आहे त्याचा केंद्रबिंदू हा मराठवाडा मानण्यात येतो. आणि अशाच वेळेस मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशीच ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भामध्ये तिथं झालेलं आंदोलन याच्यावरनं आज दिवसभर तिथं मराठवाड्यामध्ये नेमकं काय काय घडतंय याच्याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अहिल्यानगर ते बीड अशी पहिली रेल्वे धावणार आहे. अनेक वर्षांपासून बीडकरांची ही मागणी होती, मराठवाड्याची ही मागणी होती आणि आज ती पूर्ण होणार आहे. तसंच जर आपण पाहिलं तर आज हिंगोलीतल्या कळमनुरीमध्ये सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. 50 कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन झालं मुंबईमध्ये आणि त्यानंतर GR काढण्यात आला आणि आज हिंगोलीमध्ये 50 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान मराठवाड्याकडे आज विशेष लक्ष असणारच आहे, पण का आज होणाऱ्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आदल्याच दिवशी काल मुंबईमध्ये इथं OBC उपसमितीची बैठक झाली होती. एकीकडे मराठ्यांच्या आरक्षणासाठी किंवा कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये शिंदे समितीकडनं कशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये लसीकरणाच्या संदर्भातल्या नोंदी, लसीकरणाच्या वह्यांमध्ये याच्या नोंदी आहेत का या शोधण्यासाठीची एक महत्त्वाचा उल्लेख हा त्यांनी सादर केलेल्या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. अर्थात ही शिफारस राज्य सरकारनं स्वीकारली नसली तरी सुद्धा जो चौथा अहवाल सादर करण्यात आलेला आहे त्यात याचा उल्लेख असल्याची माहिती समोर येते. आणि काल झालेल्या OBC उपसमितीच्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत, यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीमध्ये 18 ते 19 मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल दिली. आणि त्यानंतर कोणत्याही पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्रांसाठी दिलेल्या कागदपत्रांमध्ये खाडाखोड असता कामा नये याच्याबद्दलच्या सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जे कागदपत्र दाखल करण्यात येत आहेत किंवा जे सादर करण्यात येत आहेत, जे जमा करण्यात येत आहेत त्याच्यात प्रामुख्यानं खाडाखोड झाल्याचा आरोप हा OBC नेते राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी या OBC उपसमितीच्या बैठकीत केला होता. आता तुम्ही म्हणाल की मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची बातमी आणि त्यानंतर आत्ता ही OBC उपसमितीची बातमी, या दोन बातम्या एकत्र सांगण्याचं कारण काय? तर जर आपण पाहिलं तर तिथं मराठवाड्यामध्ये OBC आरक्षणाच्या अनुषंगानं किंवा OBCंवर अन्याय होतो आहे सरकारकडनं या संदर्भामध्ये घोषणाबाजी झालेली आहे. आज महत्त्वाचे नेते हे मराठवाड्यामध्ये असणार आहेत. मागच्या काही दिवसांपासून मराठवाड्यातल्या वर्तमानपत्रांमध्ये आज तागायत कबूल केलेल्या गोष्टी मराठवाड्यामध्ये कशा झालेल्या नाहीयेत याच्याबद्दलच्या बातम्या छापून आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर निधी मराठवाड्यामध्ये कसा कमी आलेला आहे याच्याबद्दलच्या बातम्या किंवा याच्याबद्दलची चर्चा, याच्याबद्दलची चीड व्यक्त करण्यात येते आहे तिथल्या स्थानिक महत्त्वाच्या संघटना आणि पदाधिकाऱ्यांकडनं, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडनं. याच पार्श्वभूमीवर आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनाच्या वेळेस दिलेलं आश्वासन आणि त्यानंतर या GR वरनं महाराष्ट्रामध्ये झालेलं रणकंदन किंवा महाराष्ट्रामध्ये जे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, ज्या पद्धतीनं आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे त्या दृष्टीनं मराठवाड्यामध्ये हे नेते असताना मराठवाड्याकडे विशेष लक्ष असणार आहे आणि प्रामुख्यानं OBC आरक्षणाचा मुद्दा हा तिथं मराठवाड्यामध्ये आजच्या दिवशी तापण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं की आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भाषणाच्या वेळेस अशा पद्धतीनं आंदोलन झालेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा असला तरी सुद्धा तिथं मराठवाड्यामध्ये नेमक्या काय गोष्टी घडतात, घटना घडतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्याचे पडसाद आपल्याला पुढे उमटताना पाहायला मिळतील. जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे मराठा आरक्षणासाठीचं केंद्रबिंदू म्हणून मराठवाड्याकडे पाहिलं जातं, जालन्याकडे पाहिलं जातं, अंतरवालीकडे पाहिलं जातं. पण तिथंच छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भाषणावेळी ओबीसींवर अन्याय होत असल्याच्या संदर्भामध्ये घोषणाबाजी होणं याच्यावरूनच कुठेतरी मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा आता तापू शकतो असा आपण त्याचा अर्थ काढू शकतो. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. अर्थात काल याच्याबद्दल मी आणि अनुजानं एक लाईव्ह केलं होतं, ते म्हणजे की सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला कशा पद्धतीनं तंबी दिली. मे महिन्यामध्ये झालेल्या सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला पुढच्या 4 महिन्यामध्ये निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिले होते. पण सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडे मागणी केली ते म्हणजे की 31 जानेवारीपर्यंतची मुदत निवडणुका घेण्यासाठी द्यायला हवी. अर्थात कालच्या लाईव्हमध्ये अनेकांचा प्रश्न होता ते म्हणजे की या निवडणुका नेमक्या कधी होणार, तुमच्या गाव शहराच्या निवडणुका कधी होणार याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीमध्ये घेणार आहोत. पण काल ज्या पद्धतीनं राज्य निवडणूक आयोगानं आपली असमर्थता दर्शवली, मनुष्यबळ कमी आहे, EVM machines कमी आहेत, 65,000 EVM machines आहेत आणि 50,000 EVM machines ज्या आहेत त्या आपण ऑर्डर केलेल्या आहेत. याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला या जे EVM machines आहेत त्याच्याबद्दलचं प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत. तसंच मनुष्यबळ कमी असल्याची तक्रार सुद्धा राज्य निवडणूक आयोगानं केली होती. त्यावर 2 आठवड्यामध्ये राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे माहिती द्या, यांच्याकडे तुम्हाला किती मनुष्यबळ हवं आहे याची मागणी करा, याच्या संदर्भातली पत्रव्यवहार करा आणि 4 आठवड्यामध्ये हे मनुष्यबळ देण्याच्या संदर्भातल्या सूचना सुद्धा मुख्य सचिवांना सुप्रीम कोर्टानं केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी करत असतानाच राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घेण्यासाठीची जो अवधी किंवा कालमर्यादा, डेडलाईन दिलेली आहे आणि त्याचबरोबर एक सूचना, एक निर्देश सुद्धा दिलेला आहे, ते म्हणजे की याच्या पुढे अशा पद्धतीनं वेळ वाढवून दिली जाणार नाही. सुप्रीम कोर्टाची ही तंबी लक्षात घेऊनच राज्य निवडणूक आयोगानं हालचाली केल्याचं म्हटलं आहे. 2 वर्तमानपत्रांमध्ये याच्याबद्दलच्या बातम्या आलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काल या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नव्हतं कारण सुप्रीम कोर्टामध्ये झालेल्या सुनावणीच्या अनुषंगानं आपण माहिती दिली होती सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय झालंय. आता ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं अशा पद्धतीनं कडक शब्दात राज्य निवडणूक आयोगाला सुनावलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा हालचालींना वेग आल्याचं म्हटलेलं आहे. लोकसत्ता आणि लोकमत या 2 वर्तमानपत्रांनी या संदर्भातली बातमी दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं ते म्हणजे की निवडणुका एकत्र होतील की कशा होतील, तर जी काही माहिती या 2 वर्तमानपत्रांमध्ये दिलेली आहे त्याच्यानुसार 3 टप्प्यांमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि या 3 टप्पे कसे असतील याच्याबद्दल आपण सांगू. पण जानेवारीच्या अखेरीपर्यंत निवडणुकां पूर्णतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णतः संपवण्यासाठीचं नियोजन हे राज्य निवडणूक आयोगानं कालच्या चर्चेमध्ये केल्याचं म्हटलं जात आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ही हालचाल केल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात अगदी रातोरात किंवा काही तासात या गोष्टी होत नसतात. सुप्रीम कोर्टाने जी डेडलाईन दिलेली आहे त्याच्यानुसार काही निर्णय हे घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर निवडणुकांच्या संदर्भामध्ये हालचाली झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. या वर्तमानपत्रांमध्ये दिलेल्या माहितीनुसार एक प्रकारे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पासूनचा जो काळ असेल तो राज्यासाठी निवडणुकांचा काळ असेल. ऑक्टोबर ते डिसेंबर हा राज्यामध्ये निवडणुकांचा काळ असणार आहे. निवडणुकांसाठीचं राजकारण आपल्याला होताना पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर निवडणुकांच्या अनुषंगानं वातावरण तापताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. तर या निवडणुका कशा आणि कधी होणार आहेत याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. जसं मी म्हटलं त्याप्रमाणे दिवाळीनंतर निवडणुकांच्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढलं जाईल. निवडणुका कधी घेतल्या जातील याच्याबद्दलची माहिती दिली जाईल. पण सगळ्यात आधी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या कुठल्या निवडणुका होतील तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील. त्यानंतर शहरी म्हणजे निमशहरी भागातल्या निवडणुका घेण्यावरचा भर दिला जाईल आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये प्रमुख महापालिका निवडणुका होतील, ज्या 29 महापालिका आहेत, ज्याच्यामध्ये इचलकरंजी आणि जालना या दोन नव्या महापालिकांचा समावेश आहे. तर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका, त्यानंतर नगर परिषदांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. असा सध्या 3 टप्प्यांमधला निवडणुकांचं हे वेळापत्रक असू शकतं अशी शक्यता आहे किंवा या संदर्भातली चर्चा ही राज्य निवडणूक आयोगामध्ये झाल्याची बातमी या दोनही वर्तमानपत्रांनी दिलेली आहे. तर एकंदरीतच तुमच्या गावामध्ये निवडणुका केव्हा होतील तर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान तुमच्या गावातल्या निवडणुका होतील, ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि त्याच्यानंतर निमशहरी भागातल्या आणि मग मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, नवी मुंबई अशा सारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुका होतील असा आपण अंदाज बांधूयात. अर्थात या सुद्धा महानगरपालिकांच्या निवडणुका सगळ्या एकदम होणार नाही, तर टप्प्याटप्प्याने या निवडणुका होतील. कसे टप्पे असतील याच्याबद्दलच्या गोष्टी हळूहळू आपल्यासमोर उघड होत जातीलच. पुढच्या बातमीकडे वळूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा 75वा वाढदिवस आहे. आजच्या या वाढदिवसाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी पंतप्रधानांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यासाठीची तयारी करण्यात आलेली आहे. स्वतः पंतप्रधान हे मध्य प्रदेशातल्या दौऱ्यावर आहेत आणि तिथं ते आपला वाढदिवस साजरा करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय नेत्यांनी आणि सेलिब्रिटींनी तसंच देशातल्या सेलिब्रिटींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. राज्यामध्ये सुद्धा अनेक नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अगदी कालपासूनच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला आहे असं म्हटलं तर ते चुकीचे ठरू नये. आणि त्यातली महत्त्वाची किंवा हायलाईट करता येईल, अधिक लक्ष वेधलं गेलं ज्या शुभेच्छाने ते म्हणजे उद्धव ठाकरे यांनी दिलेली शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही आपले शत्रू नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीनं शिवसेना फोडलेली आहे ते काही आपल्याला मान्य नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याबरोबर ते आपल्याला शत्रू मानतात की नाही माहीत नाही, पण शिवसेना फोडण्याच्या संदर्भातलं राजकारण केल्याबद्दलची नाराजी ही उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आणि असं असताना सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं राजकीय संघर्ष किंवा राजकीय राजकारण एकमेकांमध्ये राजकीय संघर्ष टोकाचे असले तरी सुद्धा शुभेच्छा देणं, समोरासमोर आल्यानंतर हस्तांदोलन करणं, त्याचबरोबर स्मितहास्य करणं किंवा एक स्माईल देणं, या सगळ्या गोष्टी ह्या महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती म्हणून त्याकडे पाहिलं जातं आणि त्याचंच उदाहरण किंवा त्याचा संकेत किंवा त्याच्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे वागले आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. पण निवडणुकांच्या अनुषंगानं याचे वेगळे अर्थ सुद्धा लावले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न हा केला जातोय का असा सुद्धा अर्थ काढण्यात येतोय. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे ते मला शत्रू मानतात की नाही मला माहीत नाही, मी त्यांना शत्रू मानत नाही, पण शिवसेना फोडण्यासाठी जे केलेलं राजकारण आहे ते काही मान्य नाही असं उद्धव ठाकरेंनी या शुभेच्छा देत असताना नमूद केलेलं आहे. आणि त्यामुळे जी काही राजकीय संघर्ष आहे त्याच्याबद्दल आपण किती क्लिअर आहोत, कशा पद्धतीने आपला विचार आहे हे त्यांनी तिथं सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी फोन करून दिलेल्या या शुभेच्छांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार मानलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष मागच्या काही महिन्यांपासून ज्या पद्धतीने निर्णय घेत आहेत, भारताला, भारताच्या व्यापाराला, भारताच्या आर्थिक व्यवस्थेला मारक असे हे निर्णय ठरू शकतात असा अंदाज बांधला जात असताना अमेरिका आणि भारतामधले नातेसंबंध, राजकीय संबंध हे बिघडत आहेत असं म्हटलं जात असतानाच डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. तिथं नरेंद्र मोदी यांनी ट्विटमध्ये असं म्हटलंय, thank you my friend President Trump for your phone call and warm greetings on my 75th birthday. Like you, I am also fully committed to taking the India-US comprehensive and global partnership to new heights. We support your initiatives towards peaceful resolution of the Ukraine conflict. याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या ट्विटमधनं क्लिअर होतंय की डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोनवरनं शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छांचा स्वीकार केला आणि आभार मानलेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. आणि त्यांनी असं म्हटलं की तुमच्याप्रमाणेच जे आंतरराष्ट्रीय किंवा ग्लोबल जागतिक स्वरूपाची पार्टनरशिप आहे भारत आणि US, त्याच्यासाठी त्याला एका वेगळ्या स्तरावर नेण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत आणि we support your initiative towards peaceful resolution. युक्रेनमधल्या जे काही संघर्ष आहे त्याच्यासाठी तुमचं जे काही शांतीचं पाऊल आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो किंवा त्याच्या पाठीशी आम्ही आहोत.
त्याला आम्ही पाठिंबा देतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की राज्यामधल्या नेत्यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनी तर दिलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर अनेक जी वर्तमानपत्र आहेत त्याच्यामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं आर्टिकल छापण्यात आलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे, यांच्या कार्याची स्तुती करण्यात आलेली आहे, त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दलचा उल्लेख करत कशी आपल्याला त्यातनं प्रेरणा मिळते याच्याबद्दल लिहिण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अजित पवारांच्याकडनं अशा पद्धतीचं फारसं काही माध्यमांमध्ये छापून आल्याचं पाहायला मिळत नाहीये. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं स्वतः एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर त्यांचे जे इतर नेते मंत्री आहेत त्यांच्याकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा देणाऱ्या जाहिराती वर्तमानपत्रांमध्ये छापण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मला आत्ता एक आठवतंय ते म्हणजे की गुलाबराव पाटील यांची एक जाहिरात असल्याचं मला आठवतंय आणि इतरही नेत्यांनी अशा पद्धतीच्या शुभेच्छा जाहिरातीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे आणि त्यांच्या कार्याची, त्यांच्या राजकीय कार्याची आणि एकूणच व्यक्ती म्हणून त्यांची स्तुती केलेली आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये कशा पद्धतीनं कोणी शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर सगळ्यात आधी आपण एकनाथ शिंदे यांचं जे आर्टिकल आहे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेल्या ज्या शुभेच्छा आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शुभेच्छांमध्ये त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला आहे की कशा पद्धतीचा कार्यकाळ राहिलेला आहे एकनाथ शिंदेंचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, आणि त्यातनं आपण कशी प्रेरणा घेतो याच्याबद्दलचा उल्लेख हा एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. त्यांच्या कार्याच्या बद्दलचा आढावा घेतलेला आहे. त्यांच्या जाहिरातीमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याची सुरुवात कशी झाली किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कशा पद्धतीनं आतापर्यंत RSSचे एक सक्रिय कार्यकर्ते ते एक पंतप्रधान आणि यशस्वी पंतप्रधान असा उल्लेख एकनाथ शिंदेंनी दिलेल्या जाहिरातींमध्ये केलेला आहे. त्यांच्या आर्टिकलमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त Devendra Fadnavis यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. राष्ट्रहितासाठी सदैव तत्पर कर्मयोगी असं म्हणत Devendra Fadnavis यांनी त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याच्याबद्दल म्हणजे स्तुती केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं प्रेरणा मिळते असं दोन्ही नेत्यांकडनं म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त आणखीन एक शुभेच्छा समोर आलेली आहे. प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसच्या नेत्या आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस म्हणजे काळा दिवस असं म्हणत असा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यानंतर प्रणिती शिंदे यांच्यावर भाजपकडनं चहूबाजूनं टीका होत असल्याचं पाहायला मिळतं आहे.
याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यात त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. प्रणिती शिंदे यांना म्हणजे यांनी हा काळा दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस म्हणणं ही त्यांची हतबलता आहे आणि हीच त्यांची राजकीय संस्कृती आहे असं म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, प्रणितीताई, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाला काळा दिवस म्हणणं ही तुमची राजकीय संस्कृती आणि हतबलता दर्शवते आणि हा लोकशाहीचा घोर अपमान आहे. आपले वडील देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेजी हे सुसंस्कृत नेते म्हणून ओळखले जातात. तुम्ही आदरणीय मोदीजी यांचा अपमान करून आपल्या वडिलांच्या संस्काराचा अपमान केला आहे. खरा काळा दिवस देशानं 1975 मध्ये पाहिला होता, जेव्हा तुमच्या पक्षातील नेत्यांनी आणीबाणी लादून भारताला कैदखान्यात बदललं, विरोधकांना तुरुंगात टाकलं आणि प्रसारमाध्यमांचा गळा दाबला. आज भारत जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश आहे आणि मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली विकास, निर्धार आणि राष्ट्रसुरक्षेच्या मार्गावर वेगानं धावत आहे. त्या उलट काँग्रेसची कारकीर्द म्हणजे पराभव, परिवारशाही आणि पलायनवाद. प्रणिती शिंदेताई, तुमच्या पक्ष नेतृत्वानं या देशात केवळ अराजकता निर्माण करण्याचं काम सुरू केलं आहे, पण मोदीजी यांचं नेतृत्व म्हणजे देशाचं रक्षण, शेतकऱ्यांचा आधार आणि जगभर भारताचा अभिमान आहे. तुम्ही मोदीजींचा केलेला अपमान जनता सहन करणार नाही हे लक्षात ठेवा. योग्य वेळ येताच या देशातील जनता आपणास योग्य धडा शिकवणार आहेच, असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रणिती शिंदे यांनी जो उल्लेख केलेला आहे त्याच्यावर टीका केलेली आहे. एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र म्हणजे आपल्याकडे राजकीय संस्कृतीचा अगदी सुरुवातीला आम्ही बातमीच्या वेळेस उल्लेख केला होता की कितीही कशाही पद्धतीचे राजकीय संबंध असले तरी सुद्धा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणं आणि त्याचबरोबर दुःखी प्रसंगामध्ये तशा पद्धतीनं आपण पाठीशी आहोत याच्याबद्दलचा उल्लेख करणं, त्याच्या संदर्भातल्या पोस्ट करणं किंवा मग तशा प्रतिक्रिया देणं ही परंपरा जपली जाते. पण प्रणिती शिंदे यांच्याकडनं झालेला हा उल्लेख आणि त्यानंतर अशा पद्धतीनं समोर आलेल्या प्रतिक्रिया, आणखीनही प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे किंवा येतच असतील. तर दरम्यान आपण या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या पाहिल्या. या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.